हाय, कशा आहात? गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा अगदी मनापासून शुभेच्छा. आणि हो, अगदी छान सगळ्यांचा गणेशोत्सव सुरू असणार आहे. गौरीही येत आहेत लवकरच. माझ्याकडेही बाप्पा आहे, पण हा vlog आहे सोमवारचा, हरतालिकेच्या आदल्या दिवशीचा. आणि हा मी इतक्या लेट पोस्ट करते कारण सध्याची माझी प्रायोरिटी आहे माझी हेल्थ, म्हणूनच हे सारं निवांत. आणि मला माहिती आहे की तुम्ही समजून घ्याल. आणि आज त्याच विषयावरती या व्हिडिओमधून मी तुमच्याशी बोलणार आहे. पहाटे लवकर उठली आहे मी आणि उठल्यानंतरचं पहिलं काम असतं बेड आवरणं. वॉकला जाणार आहे. हो, अजून विकनेस आहे, पण तरीसुद्धा मला ना थोडंसं ॲक्टिव्ह व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी मॉर्निंग वॉकला जाणं खूप गरजेचं आहे. थोडंसं ना खुल्या हवेत छान फिरून आलं ना शांततेमध्ये खूप बरं वाटतं. ॲक्टिवली अगदी दिवस जातो. आपल्यापैकी काही मैत्रिणींनी मला सजेस्ट केलं होतं की मॉर्निंग वॉकच्या ऐवजी तू इतर योगा वगैरे ट्राय कर, तर मी तेही करत असते. पण तुम्हाला माहिती आहे, माझ्या या इरेग्युलर पिरियड्समुळेच लावलेले क्लास, म्हणजे मी जे काही बाहेर लावते ते बंद होतात माझे, कारण खूप मोठा गॅप होतो आणि मग असं वाटतं यार पैसे वेस्ट होतात, उगाचच आपण क्लास जॉईन करतो आणि मग पुन्हा या पिरियडमुळे जातच नाही. पण आता मी पुन्हा गायनॅकॉलॉजिस्टकडे जाणार आहे. मी अपॉइंटमेंट घेतली आहे आणि बघूया काय होतं आहे. मी सारं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरं, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटलं की हे तुमच्यासोबत शेअर करणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेला ना आपल्याला माहिती नसतं की एक्झॅक्टली आपल्याला काय हवं आहे आयुष्यामध्ये. काही दिवसांपूर्वी आहोंनी मला असा एक 60 सेकंदचा व्हिडिओ दाखवला की पुन्हा एकदा मला विचार करण्यास त्या व्हिडिओमधील मेसेजने प्रेरणा दिली, जो आज मी अगदी मनापासून आणि आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला खात्री आहे याचा उपयोग हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाला होऊ शकतो आणि म्हणूनच मला हे शेअर करायचं आहे. जीवनाचा बरणी प्रयोग म्हणजेच काय हो, तर आपण आपल्या जीवनामध्ये कशाला प्रायोरिटी द्यायची, खऱ्या महत्त्वाच्या गोष्टींना कसं प्राधान्य द्यावं हे शिकायचं आहे आपल्याला. हल्ली काय झालं आहे माहिती आहे की आपल्याला ना प्रत्येकालाच एवढं व्यस्त, एवढं बिझी व्हायचं असतं, सगळीकडेच आपल्याला प्रेझेंट राहायचं असतं, आयुष्य हे आपलं हॅपनिंग हॅपनिंग हवं असतं. आणि याच्या साऱ्या या घाई गडबडीमध्ये किंवा या साऱ्या प्रयत्नामध्ये आपण एक सॅटिस्फॅक्टरी, उद्देशपूर्ण आयुष्य जगायला ना विसरून गेलो आहोत. मी जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं होतं की एक प्राध्यापक क्लासमध्ये हातात एक काचेची बरणी आणि त्या बरणीमध्ये मोठे मोठे दगड भरलेले घेऊन येतात. मुलांना बरणी दाखवून विचारतात की ही भरलेली बरणी आहे का? मुलं म्हणतात हो सर, ही बरणी तर भरलेली आहे. मग त्यानंतर ते प्रोफेसर त्यापेक्षा छोटे एकदम बारीक असे खडे त्या बरणीमध्ये टाकतात. अगोदर टाकलेले मोठे दगड आणि त्यामुळे भरलेली बरणी, पण त्या दगडांच्या वेगवेगळ्या आकारांमुळे त्यांच्यामध्ये जी काही निर्माण झालेली पोकळी होती ना, त्यामध्ये हे नंतर टाकलेले छोटे खडे अगदी सहज जाऊन बसले. आणि मग प्रोफेसरनी पुन्हा विचारलं की आता कशी वाटते बरणी? तर पुन्हा विद्यार्थी म्हणतात की आत्ता सर पूर्ण भरलेली आहे बरणी. बरं, आता काय होतं की पुन्हा मग यानंतर प्रोफेसर त्या बरणीमध्ये वाळू म्हणजेच रेती टाकतात आणि यावेळी मोठे दगड, छोटे खडे यांच्यामध्ये ती जी काही एकदम बारीक रेती असते ना, ती सहज जाऊन ॲडजस्ट होते. मग पुन्हा तोच प्रश्न प्रोफेसर मुलांना विचारतात, आता सांगा बरं, बरणी भरली आहे का? तर मुलं म्हणतात, हो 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 सर, आत्ता पूर्णपणे बरणी भरली आहे. पण हे इथं एवढ्यावरच थांबत नाही बरं का. प्रोफेसर पुन्हा त्या बरणीमध्ये पाणी ॲड करतात, जे अगदी सहजतेनं त्या बरणीमध्ये तळापर्यंत पोहोचतं आणि बरणी एकदम फुल्ल भरून जाते. आधी मोठे दगड, मग खडे, नंतर वाळू आणि शेवटी पाणी. पहिल्या नजरेला किंवा तुम्हाला पहिल्यांदा ऐकताना अगदी साधं वाटणारं हे उदाहरण, पण हेच उदाहरण आपल्याला लाईफ मॅनेजमेंट शिकवतं. आयुष्य खऱ्या अर्थानं उद्देशपूर्ण कसं जगायचं, कसं? हे बघा, मोठे दगड कोणते हे माहिती असायला हवं आणि हे आहेत आपल्या आयुष्यातील न बदलणाऱ्या गोष्टी. त्या म्हणजे सगळ्यात पहिलं येतं आपलं आरोग्य, त्यानंतर आपलं कुटुंब, मग आपली ध्येय आणि त्यानंतर आपली आवड. ही आहेत मोठ्या बरणीमधली मोठी दगडं आणि ही आपण ओळखायला हवी अगदी वेळीच. त्यानंतर येतात छोटे खडे, म्हणजेच अगदी सेकंडरी थिंग्स. मग त्यामध्ये काय येतं, तर मला घर हवं आहे, मला गाडी, बंगला, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, बरं. आणि नंतर येते ती रेती, आणि रेती म्हणजे काय माहिती आहे? आपली ही रोजची दैनंदिन कामं. आणि सगळ्यात शेवटी पाणी. पाणी म्हणजे मनोरंजन. आणि म्हणूनच आपले प्रियजन हे या बरणीतील दगड आहेत, खडे नाहीत. म्हणून मुलांसोबत 10 मिनटं फिरणं, गप्पा मारणं, जोडीदारासोबत मनापासून बोलणं, त्याच्यासोबत वेळ घालवणं, छान क्वालिटी टाईम स्पेंड करणं, आई वडिलांना फोन करणं, खास मित्रमैत्रिणींना फोन करून बोलणं, भेटणं, हे सारं म्हणजेच दगड क्षण आहेत बरं का, अगदी महत्त्वाचे. आणि जर आपण हेच मिस करत असू किंवा मिस करत राहिलो आणि यांनाच जर का प्रायोरिटी नाही दिली, तर या बरणीमध्ये सगळ्यात अगोदर पाणी भरले समजा, यांना प्रायोरिटी नाही दिली आणि पाणी भरलं तर काय होईल हो? या इतर गोष्टींना जागा तर उरणार आहे का? कारण ते पाणीच सगळं काही जागा घेईल. म्हणून ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यातील दगड ओळखता यायला हवेत ना, त्या पद्धतीनं आपल्याला आपल्या आयुष्यातील पाणीसुद्धा ओळखता यायला हवं. अखंडपणे फोनमध्ये स्क्रोल करत राहायचं, इतरांबद्दल गॉसिप करायचं, नकारात्मक बोलायचं, काहीही उद्देश नसलेल्या गप्पा मारायच्या, थकल्यानंतर अगदी बिंज वॉचिंग करत राहायचं. हे आहे पाणी, जे प्रत्येक फटीत अगदी सहजतेनं शिरतं. आणि म्हणूनच जर का ते आधी ओतलं तर अर्थपूर्ण गोष्टींसाठी आयुष्यामध्ये जागाच उरणार नाही आहे मैत्रिणींनो. आणि याच्या अगदी उलट आहे दगडांचं. सुरुवातीला बरणीमध्ये दगड भरायचे, म्हणजेच आपली प्रायोरिटी ठरवायची, जी आहे की हेल्थ. पहाटे लवकर उठायचं, स्वतःसाठी तो वेळ राखून ठेवायचा, छान असा 1 तास एक्सरसाइज करायचा, मस्त मनाला छान वाटेल अशी देवपूजा करायची, प्रियजनांच्या बरोबर वेळ घालवायचा. हे आहेत दगड. आणि हे दगड ठेवले तर पाणीसुद्धा मग अगदी सहजतेनं थोडंफार ॲडजस्ट होतंच, अगदी मर्यादित, हो की नाही? आणि म्हणूनच साधं सोपं असं दैनंदिन रिसेट आपल्याला करता यायला हवं. म्हणून दर सकाळी स्वतःला विचारायचं, माझा आजचा एक दगड कोणता? आणि त्यावर दिवसभरातील 90 मिनटं अगदी एकाग्रतेनं कोणत्याही व्यत्ययाशिवाय द्यायचा प्रयत्न करायचा. ही छोटीशी सवय प्रचंड फायदे देते. जसं की सकाळच्या व्यायामामुळे दिवसभर भरपूर ऊर्जा मिळते, खोल नातेसंबंध निर्माण होतात आणि एक अर्थपूर्ण आयुष्य तयार होतं.
नास्तिक कुठले?
असं असं टिक करायचं मध्ये. तू मला रेती शोधून दिलीच नाहीस प्रितेश. मी उद्या कशाने पिंड बनवणार सांग? तू झोपलास मम्मीला वाळू शोधून द्यायची सोडून.
<laughs>
आ 4:30 वाजतायत आणि घरातलं वातावरण बघा. बघा कसं मस्त कर्टन घेतलाय खाली.
वाळू शोधायला जाऊ का आता?
आ काय बोललास?
वाळू शोधायला जाऊ का आता?
मग जा ना प्लीज, एरियामध्ये कुठं वाळू आहे का बघ आणि घेऊन ये जा.
चालेल, चला.
चला उठ उठ उठ. हरतालिकेच्या पूजेची माझी तयारी सुरू होती आणि अशी दुपारची मस्ती आवर्जून असते माझी प्रितिशसोबत, कारण हा एवढाच वेळ असतो निवांत त्याला, पुन्हा अभ्यासामध्ये तो बिझी होतो. बरं, आपण पुन्हा वळूया आपल्या मेन विषयाकडं. तर तुम्हाला कळलं का मैत्रिणींनो, तो प्राध्यापक फक्त बरणी भरत नव्हता बरं का, तो एक आयुष्याबद्दलचं सत्य दाखवत होता. एक सार्थक आणि अगदी अर्थपूर्ण जीवन म्हणजेच जास्तीत जास्त गोष्टी बसवणं नाही, तर आधी काय ठेवायचं हे ठरवणं जास्त गरजेचं आहे. आपण कुणीही असू द्या, एखाद्या कंपनीचा CEO असू द्या, एखादा पालक, विद्यार्थी, गृहिणी, जिला फक्त अधिक शांत आणि उद्देशपूर्ण आयुष्य जगण्याचा प्रयत्न करणारी. हां, तर सुरुवात ही अगदी दगडांपासूनच व्हायला हवी. बाकी सगळं आपोआप आपली जागा शोधून काढेलच हो, हो की नाही? हल्ली काय होतंय, उलटं होतंय सारं. आपण सोशल मीडियावरती जास्त असतो, फोन स्क्रोलिंगमध्ये जास्त असतो आणि फालतू गप्पा मारण्यामध्ये, गॉसिप करण्यामध्ये, इतरांबद्दल बोलण्यामध्ये वेळ वाया घालवतो. हे आपल्याला नाही करायचं आहे. तर हे बघा, ज्याच्यासाठी ही हरतालिकेची पूजा होणार आहे तोच सामान घेऊन आलाय. <laughs> म्हणजेच आहो सामान घेऊन आलेत येता येता, कारण माझ्याकडे नाही आहे टू व्हीलर. आहो घेऊन जातात ती टू व्हीलर, अर्ध्या रस्त्यात पार्क केलेली असते, येता येता घेऊन येऊ शकतात. मग कशाला उगाच डबल पेट्रोल घालवा किंवा डबल गाडी घेऊन पैसे वेस्ट करा. <laughs> होत आहे ॲडजस्ट तर करायचं, हो की नाही? तर चला, आपण उपवास करणार कडक म्हटल्यानंतर आहोंनी एवढं फार कष्ट घेतलं तर काही बिघडत नाही, बरोबर आहे की नाही? शेवटी हा दोघांचा सण आहे आणि झाली आहे माझी पूर्णपणे तयारी झाली आहे. वाळू मला लास्ट इयर रोहिणीनं दिली होती, त्याच्याही आदल्या वर्षी रोहिणीनंच दिली होती आणि म्हणूनच प्रितीश हसत होता की अगं मम्मी, त्यांनी तुला 2 वर्ष सलग वाळू दिली आणि तुला ती ठेवता नाही आली आणि आता तिसऱ्या वेळेला कसं काय बरं तू त्यांना मागू शकते? मी म्हटलं नाही मागणार आहे मी, मी विकत आणेन बाहेरून. आणि आहो घेऊन आलेत आणि वाळू मिळाली. हे बघा काय खुशी झाली मला. सगळं काही मिळतं नाही, फक्त पैसे देण्याची गरज आहे. तर आता ही सारी तयारी होती आहे माझी.
बाकीही करून ठेवणार, म्हणजे उद्या सकाळी पटकन हरतालिकेची पूजा मांडता येईल मला. आणि ही पूजा ना म्हणजे आपण जेव्हा करत असतो तर वाटत असतं आपल्याला की आपली तयारी झाली आहे सगळी, पटकन होईल, पण नाही आहे बरं का. इतका सारा माझा वेळ गेला आहे. मी उद्या शेअर करते माझा हरतालिकेचा व्हिडिओ. माझ्या आयुष्यामध्ये हरतालिकेचं काय महत्त्व आहे हेही मी तुम्हाला सांगेन. नक्की बघा उद्या येणारा ही व्हिडिओ. आजची सारी कामं माझी झाली आहेत. शेवटचं हे किचन क्लिनिंगचं काम, जे झाल्याशिवाय म्हणजेच केल्याशिवाय आपल्याला शांत अशी झोप लागत नाही, हो की नाही? खूप ठराविकच उपवास करते मी आणि त्यामधला एक आहे हरतालिकेचा उपवास आणि त्याची कहाणी खरंच खूप भारी आहे, जी मी उद्याच्या व्हिडिओमधून नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, किचन असं छान माझं टकाटक झालेलं आहे आणि रात्रीचे 10 वाजले असतील, 9:45 वगैरे. हीच आमची वेळ असते झोपण्याची, कारण पहाटे लवकर दिवस सुरू झाला आहे. 4:30 वाजता चक्क आम्ही उठलो आहे आणि उद्याही उठायचं आहे. तर हे असं आहे. तू किती वाजता झोपते ताई, बऱ्याच वेळा विचारलं जातं मला, म्हणून हे सारं मी शेअर केलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या विषयावरती नक्की विचार करा. प्रायोरिटी डिसाईड करा. आयुष्यामध्ये प्रायोरिटी समजणं खरंच खूप गरजेचं आहे. चला बाय, उद्या भेटू आपण.